ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
Association of Consulting Civil Engineers आणि अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आउटस्टँडिंग कॉन्क्रीट स्ट्रक्चर पुरस्कार 2023-24चे वितरण करण्यात आले. हॉटेल बालाजी सरोवर येथे शनिवारी हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अल्ट्राटेक कंपनीचे झोनल हेड टेक्निकल इंजिनियर अरविंद महाजन व इंजिनियर हेमंत जैन उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर माजी प्राचार्य doctor Shashikant Halkude, Association of Consulting Civil इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे, सचिव मनोहर लोमटे उपस्थित होते. Association of Consulting Civil Engineers Solapur व अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आउटस्टँडिंग कॉन्क्रीट स्ट्रक्चर अवॉर्ड्स 2023-24 या पुरस्कारासाठी सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यातून विविध पाच श्रेणीतील इमारतींमधून निवडी करण्यात आल्या. या कार्यक्रमास असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे, सचिव मनोहर लोमटे, संस्थेचे उपाध्यक्ष भगवान जाधव, खजिनदार संतोष कुमार बायस, सहसचिव जवाहर उपासे, सहखजिनदार मनोज महेंद्रकर, कार्यकारी संचालक मंडळ सदस्य बत्तुल होमकर, येमूल हरेगावकर, दुधगुंडी, साईराज होमकर, इंदापुरे, इंजिनियर कोरे, माजी अध्यक्ष वैभव ढोंसळे, अमोल मेहता, इफ्तेकार नदाफ, प्रकाश तोरवी, किरण कदम उपस्थित होते. अध्यक्ष इंजिनियर प्रशांत मोरे यांनी प्रास्ताविक केले. निशिगंधा कुमठे यांनी सूत्रसंचालन केले, तर रिजनल हेड टेक्निकल इंजिनियर शीतलराज सिंदखेडे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमात सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या बांधकाम क्षेत्रातील सुमारे 700 अभियंते, आर्किटेक्ट यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
Solapur UltraTech Outstanding Concrete Structure Awards 23-24. Category Residential Apartment, and the winner is Padmavati Plaza, Pandharpur. Owner PR Patil.
Concrete Structure Award 2023-24. Winner, project Yashodhara Super Speciality Hospital, Solapur.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत everyone.
Yashodhara Super Speciality Hospital, Solapur. Owner Yashodhara Super Speciality Hospital.
Award 2023-24.
Residential apartment category Consolations Award winner goes to Indraprastha Residency, Solapur.
ACC Solapur Ultratech Outstanding Concrete Structure Award 2023 and 24, and the award for special mention, Engineer Special Mention, Experimentally Mainstream with Best Engineer Practice, project by Builders Mart, Pandharpur.
मी विनंती करतो engineer
Structure Awards 2023 and 24. Special mentions, efforts for promoting physical platform UTech by Ultratech. म्हणजे बालाजी केंगर, साई गौरव consultant project.
Engineer Balaji.